पुळूजगावच्या उपसरपंचपदी रुक्मिणी म्हमाणे यांची निवड करण्यात आली आणि निवडीनंतर त्यांचा सत्कार देखील करण्यात आला.
पंढरपूर तालुक्यातील पुळूज ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी रुक्मिणी सदाशिव म्हमाणे यांची एकमताने निवड करण्यात आली. पुळूज ग्रामपंचायतीची एक वर्षापूर्वी बिनविरोध निवडणूक पार पडली होती. त्यामध्ये खासदार धनंजय महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत बिनविरोध झाली होती. लोकनियुक्त सरपंचपदी विश्वास महाडिक यांची निवड करण्यात आली, तर उपसरपंचपदी आसिफ शेख यांची निवड करण्यात आली होती. निवड करून एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर आसिफ शेख यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर शनिवार 18 जानेवारी रोजी पुळूज ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच पदाची निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये रुक्मिणी सदाशिव ममाने यांची उपसरपंचपदी एकमतानं बिनविरोध निवड करण्यात आली. माजी उपसरपंच आसिफ शेख यांचा सत्कार यावेळी करण्यात आला आणि नूतन उपसरपंच रुक्मिणी सदाशिव ममाने यांचा सत्कार विश्वराज महाडिक यांच्या हस्ते करण्यात आला. भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक यांचा ग्रामपंचायतीच्या वतीनं सन्मान करण्यात आला. यावेळी भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक, लोकनियुक्त सरपंच विश्वास महाडिक, माजी सरपंच शिवाजी शेंडगे, भारत पाटील, सदाशिव ममाने, दत्तात्रय पांढरे, राजू बाबर, नागनाथ वाघमोडे, ग्रामपंचायत सदस्य नयन वाघमोडे, लक्ष्मी सावंत, मोहन गावडे, अमोल बाबर, नितीन जाधव, सचिन बाबर, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ यांची उपस्थिती होती.